नमस्कार, RANI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी बनवणार आहे चटपटीत समोसे, जे बनवायला खूप छान आहेत. अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी मी आज तुम्हाला समोसे बनवायला सांगणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. मैद्याचं काही फिक्स प्रमाण नसतं, आपल्याला जितके समोसे बनवायचे आहेत त्याप्रमाणे आपण मैदा घेऊ शकतो. तर या ठिकाणी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे ओवा. ओवा घातल्यामुळे काय होतं, समोसाला एकदम छान असं खमंग चव येते. त्याच्यामुळे थोडंसं एक चम्मच ओवा हातावर घ्यायचा, त्याला चोळून त्याच्यामध्ये घालायचा. आता हे मीठ आणि ओवा मिक्स करून घ्यायचा. मीठ आणि ओवा मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं तेल. तेल घातल्यामुळे काय होतं, समोसे एकदम खुसखुशीत लागतात. म्हणजे समोसे खाताना जे असं नार होतात, वाताळ होतात, ते वाताळ होत नाहीत. म्हणून याच्यामध्ये आपल्याला एक माप तेल घालायचं आहे आणि हे तेलसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठाला तेल लागेपर्यंत आपल्याला मिक्स करायचं. यानंतर आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे. पाणी एकसाथ घालायचं नाही. पाणी जर एकसाथ घातलं तर पीठ पातळ होतं आणि ते व्यवस्थित तिंबता येत नाही. म्हणून थोडं पाणी घालायचं, तिंबायचं, थोडं पाणी घालायचं, तिंबायचं. असं जर केलं तर पीठ छान घट्ट एक असं गोळा तयार होतो. हे पहा, या ठिकाणी मी थोडं थोडं पाणी करून या ठिकाणी आता हे पीठ तिंबून घेतलेलं आहे. पीठ बघा छान घट्ट असं तिंबून घेतलेलं आहे. आता याला आपण एक पाच ते दहा मिनटं भिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण आता ह्या समोशाचा भाजी बनवून घेऊया. या ठिकाणी मी काही उकडलेले बटाटे जे आहेत त्याचे साल वगैरे काढून घेतलेले आहे आणि थोडे वाटाणे घेतलेले आहेत. यानंतर आता गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये एक ते दीड माप तेल घालायचा. तेल जास्त घालायचं नाही कारण आपण समोसे तळणार आहोत, म्हणून थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर मध्ये जिरे मोहरी घालायचा आणि कढीपत्ता घालायचा. आणि यानंतर याच्यामध्ये घालायचे कांदे. कांदे आपल्याला एकदम बारीक कापून घालायचा आहे. कांदे मोठे मोठे कापायचे नाही, एकदम बारीक कांदे कापून आपल्या या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. यानंतर आता याच्यामध्ये घालूया अर्धा चमच मीठ घातलेला आहे, पाव चमच हळद आणि एक चमच लाल तिखट आणि एक चमच धनिया पावडर घातलेला आहे. याच्यामध्ये बाकी तुम्ही कुठलेही मसाले वापरू शकता, पण समोशाला सहसा दुसरे गरम मसाले वगैरे घालू नये. त्याच्यामुळे काय होतं, समोशाची जी चव आहे ते चव बिघडते. त्याच्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी फक्त मीठ, मिरची आणि हळद, धनिया पावडर घालायचं आहे. आता हे छान तेलामध्ये मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहेत उकडलेले बटाटे आणि हिरवे वाटाणे. हे दोन्हीसुद्धा मी उकडून घेतलेले आहेत. हिरवे वाटाणे जे आहेत ते ताजे फ्रेश वाटाणे होते, पण मी त्याला एक उकळी काढून घेतलेली आहे आणि हे बटाटे शिजवून त्याची साल काढून बारीक कुस्करून घेतलेली आहे. आता हे दोन्ही आपल्याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे. बटाट्याचे जे फोडी आहेत ते आपल्याला संपूर्णपणे असं मॅश करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे मोठे मोठे ठेवायचं नाही.
छान असा आपल्याला संपूर्ण मसाला, बटाटा आणि वाटाणे हे संपूर्ण छान असं मसाला तयार झालेला आहे. आता याला चटपटा बनवण्यासाठी आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस. लिंबाचा रसाऐवजी तुम्ही याला चाट मसाला सुद्धा घालू शकता. अर्धा ते पाऊण चमच चाट मसाला घालायचा, पण मी या ठिकाणी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. आणि यानंतर याच्यावरून भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि एकदम छान ह्याला चव आणण्यासाठी याच्यामध्ये घालायचा आहे पुदिना. पुदिन्याची पाच ते सहा पानं जी आहेत त्याला बारीक बारीक अशा हाताने तोडून याच्यामध्ये घालायचं आहे. पुदिना आणि लिंबामुळे हा जो समोस्याची ही जी भाजी आहे ना इतकं छान लागते ना ही भाजी. तुम्ही एकदा पुदिना आणि लिंबाचा रस घालून ही भाजी बनवून बघा, इतकं छान लागते ना. यानंतर आता भाजी तयार झालेली आहे. याला आपण एका प्लेटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. भाजी थंड होईपर्यंत त्या ठिकाणी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. म्हणजे काय होतं, आपण समोसे बनवून घेईपर्यंत तेलसुद्धा गरम होतं. आणि थोडेसे पिठाला आपल्याला मालिश करून घ्यायची आहे. जे आपण पीठ तिंबून ठेवलं होतं ते छान भिजलेलं आहे, त्याला परत एकदा असं थोडं छान मालिश करून घ्यायची. यानंतर आता याला आपल्याला उंडे बनवून घ्यायचे आहेत. पीठ खूप छान भिजलेलं आहे. भाजी बनवेपर्यंत हे पीठ छान भिजलेलं होतं. आता याचे एकदम समोसे छान बनतात. आता याचे आपण गोळे करून घेऊया. आणि याला लावायला थोडंसं मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपल्याला हे जे उंडा आहे ते बुडवून याला आता लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं आपल्याला याला गोल लाटायचं आहे आणि पुरी पुरी बनेपर्यंत आपल्याला गोल लाटायची आहे. पुरीचा आकार झाल्यानंतर आपण याला लांबट लाटून घ्यायचा. समोशासाठी आपल्याला अंडा अंडाकृती जे असतं ना त्या प्रकारे असं ह्याला लांब लांब लाटून घेतलं जातं. लांब लाटून घेतल्यामुळं समोशाचं जे आकार आहे ते छान बनतं. हे पहा, या प्रकारे असं लांब आकार आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला एकातून दोन करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक उंडा जर आपण लाटलो तर त्याच्यामध्ये दोन समोसे तयार होतात. एकदम मधोमध आपल्याला असं काप करून घ्यायचं आहे. काप करून घेतल्यानंतर आता हे जे आहे एक भाग काढायचा, हातात धरायचा आणि याला आपल्याला असं हातात धरून थोडंसं साईडनं पाणी लावायचं आहे. कडाकडानं, मधात पाणी लावायचं नाही, अगदी कडाकडानं पाणी लावायचं. पाणी लावल्यामुळे काय होतं, समोसा जे आहे ते छान चिपकतं. समोसा तळल्यानंतर तो तोंड उघडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला साईडनं पाणी लावून घ्यायचा. यानंतर आपल्याला ह्या प्रकारे असं कोन बनवून घ्यायचा आहे समोशाचा. इकडची साईड आणि इकडची साईड, हे साईड ह्या साईडला आणून चिपकवायचं, असं छान कोन बनवून घ्यायचा आणि तो जो जॉईंट असतो ना त्याला छान असं दाबून घ्यायचं. हे पहा या प्रकारे या ठिकाणी आपल्याला चांगलं असं हे करायचं आहे, नाहीतर समोसा जे आहे ते तेलात टाकल्यानंतर पूर्ण भाजी बाहेर येते. दोन्ही हाताने छान आपल्याला याला असं प्रेस करून घ्यायचं. हे पहा या प्रकारे असं छान कोन बनतो. हे पहा आता असं छान कोन बनल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ही भाजी जी आपण मसाला बनवला होता समोशाचा ते घालायचं आहे.
छान असं भरून याच्यामध्ये भाजी घालायचा आणि खालचा जो भाग आहे असा याला चिपकवून घ्यायचा. या प्रकारे दोन्ही छान असे जॉईंट करून घ्यायचा, म्हणजे खुलणार नाही. या प्रकारे छान असं बघू शकता या ठिकाणी आपला हा समोसा किती छान बनलेला आहे. आकार खूप छान आलेला आहे समोशाचा, या बघू शकता. एकदम भाजी याच्यामध्ये थोडी जास्तच घालायची बरं का, म्हणजे भाजी जर घालायला आपण कमी जर केलं, चंगुशी जर केलं भाजी भरायला तर समोसा जे आहे ते पीठ पीठ लागतं, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण भरून असं भाजी घालायची आहे. याच प्रकारे मी इथं आणखीन एक समोसा बनवून घेते. या ठिकाणी छान असं ते पाणी लावून घ्यायचं आधी, छान त्याला असं मग कोन बनवून घ्यायचा. यानंतर याच्यामध्ये परत अशी भाजी भरायची. हे कोन बनवणं खूप सोपं आहे बरं का, काहीच अवघड नाही. यानंतर असं याला आपण चिपकवून घ्यायचं. हे पहा, पहिल्यापेक्षा हा दुसरा समोसा खूप छान बनलेला आहे. हे पहा, एकदम मस्त असं अगदी बाहेर ठेल्यावर जसे समोसे भेटतात ना अगदी तसेच हे समोसे झालेले आहेत, बघू शकता. आता या ठिकाणी मी चार समोसे बनवून घेतलेले आहेत आणि तिकडं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आणि समोसे सोडताना आपल्याला तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद करून मग त्याच्यामध्ये हे समोसे सोडायचे आहेत. तेल गरम झाल्यानंतरच गॅस बंद करायचा बरं का. आणि मग समोसे घालून गॅस एक मिनिट झाला की गॅस परत चालू करायचा. म्हणजे काय होतं, समोसा तेल जे आहे जास्त कडक होत नाही आणि समोसे छान खमंग तळतात. आणि गॅस चालू केल्यानंतर त्याला आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, फुल करायचं नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला हे संपूर्ण जे समोसे आहेत छान तळून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी. तर बघू शकता या ठिकाणी समोसे छान असे तळलेले आहेत. मध्यम गॅसवरती मी हे छान खमंग समोसे तळून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम छान चटपटीत आपले समोसे तयार झालेले आहेत. जेव्हा केव्हा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला काहीतरी खावंसं वाटतं, बाहेरून आणण्यापेक्षा आपण झटपट असं घरी चटपटीत समोसे बनवून खाऊ शकतो. एकदम सुंदर छान कुरकुरीत समोसे तयार झालेले आहेत, पाहू शकता. समोसे बनवायला खूपच सोपं आहे, अगदी सहज असं कोणीही घरी समोसे बनवू शकतो. याला तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस कशासोबतही खाऊ शकतो. जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच RANI'S Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.